तर योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, chhagan bhujbal जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते.
आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे. बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं, पण आता ठीक नाही.
पवार असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
तर योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, chhagan bhujbal जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोहर जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामनात. एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जसं सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन होऊन त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल, हे माझं आकलन आहे.
तर याला जोडून गणेश नाईक म्हणतात मलाही शिवसेनेत येण्यासाठी सीएम पदाची ऑफर होती.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीने आज सगळ्या माजी मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे अ, याच्यासाठी सत्कारासाठी. तर उद्धव ठाकरे सत्काराला जाणार आहे.
कशाला जायचं?
राष्ट्रवादीने सगळे माजी मुख्यमंत्री बोलवले
आज ती माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे राष्ट्रवादीच्या हस्ते.
कोणती? शरद पवार साहेबांनी बोलवलंय का?
राष्ट्रवादीच्या.
म्हणजे कोण? म्हणजे अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक. अमित शहा महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतात, एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे, आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष आहे. अमित शहाच्या पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्याच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राशी बेमानी आहे. ज्या अमित शहानी महाराष्ट्र तोडण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी संबंधित असलेले पक्ष तोडले त्यांचा सत्कार, अमित शहाचे पक्ष आहेत, अमित शहा सत्कार करणार का महाराष्ट्रातल्या नेत्यांचा? अजिबात नाही.
भुजबळ शिवसेनेत राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते असं संजय राऊत आज म्हणाले.
आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे. बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं, पण आता ठीक नाही. जी सध्या परिस्थिती आहे.
अजित अजित पवारांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची.
अजित पवार म्हणाले होते की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण राही भिडे यांनी म्हटलं होतं की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण तसा योग यावा लागतो. मलाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण अजून त्याचा योग आला नाही असं अजित पवार म्हणाले आणि त्यावरच संजय राऊतांनी ते म्हटलं होतं. आता तुमचा योग त्यावेळेला जुळून आला होता, पण तो दुर्दैवाने गेला. आता योग दिसतोय का अजित पवारांचा?
हे बघा, असा योग माझ्या आयुष्यातला मी दोन तीन वेळा गेला. आता जे म्हणतात शिवसेनेत राहिलो असतो, तो योग तो बाळासाहेब स्वतःच म्हणत होते. दुसरा, ज्या वेळेला मी काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होतो आणि नेमक्या निवडणुकीच्या वेळेला पुढच्या नव्याण्णव दोन हजारच्या त्यावेळेला काँग्रेस पक्ष फुटला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळं झालं. त्यावेळेला सुद्धा अगदी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही जाऊ नका काँग्रेस सोडून, आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री आजच जाहीर करतो. त्याला कलमाडे ते साक्षीदार आहेत, मुकुल वासनिक साक्षीदार आहेत. त्याच्यानंतर आमचे खोडके म्हणून आता जे आमदार झाले ते माझ्यावर होतेच त्या दहा काय म्हणतात तिथे हे ए टेन जो बंगला होता तिथले तिथे काम करत होते त्यावेळेला. पण मी पवार साहेबांची साथ धरली आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये काँग्रेस आमच्या उमदार थोडंसं पुढे गेली आणि एकत्र आल्यानंतर काँग्रेसचे लोक जास्त निवडून आले होते, त्यामुळे ती संधी विलासरावांना मिळाली. आमचे निवडून आले सुद्धा मला मिळाले. पण ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात असं नाही. आता सगळ्यांनी इच्छा धरायला काय हरकत नाही, शुभेच्छा द्यायला आपली काय हरकत आहे.
अजित पवारांनी पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली आहे की एक दिवस निश्चित.
अरे का कारण आहे तेव्हा राजकारणामध्ये जो येतो तो अशी अपेक्षा घेऊनच येतो, मला नगरसेवक व्हायचं आहे, मग महापौर व्हायचं आहे, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री व्हायचं, मग मला दिल्लीत जायचं आहे. काय तुम्ही सुद्धा अपेक्षा करताच ना राव की कधीतरी जे आहे ते काय तुमचं ते प्रमुख होत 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 पुढं पुढे पुढे संपादक पर्यंत व्हावं असं वाटतं की नाही तुम्हाला? वाटतं सगळ्यांना. का वाटू नये? मेहनत करा, वाटतं येईल योग.
साहेब, अ, अबू आझमींनी सध्याच्या तणावाच्या परिस्थितीमध्ये अबू आझमींनी असं स्टेटमेंट केलंय, पॅलेस्टाईनचे झेंडे कोणी जाळले, विरोध केला तर आम्ही त्याच्या विरोधात आंदोलनं करणार.
हे बघा, आपण काश्मीरचे मुख्यमंत्री काय म्हणाले, उमर अब्दुल्ला, किती गंभीर विधान आहे त्यांचं आपल्या देशाच्या बाजूने.
हो.
त्यांचे त्यांचे वडील काय म्हणाले, शेख अब्दुल्ला, किती उत्तम प्रकारचे विधान त्यांनी केले. त्याहीपेक्षा श्रीनगर पासून तर पहलगाम मध्ये पहिल्यांदाच आम्ही हिंदुस्थानी आहोत, हिंदुस्थान जिंदाबाद अशा मोठ्या मिरवणुका पहिल्यांदा निघाल्या. या देशाप्रती आदर व्यक्त करणाऱ्या हजारोच्या घोषणांनी ज्या पहलगाम, श्रीनगर, सगळं काश्मीर दणाणून गेलं. ते महत्वाचं. बाकी ते कोण काय बोलतात त्याच्यावर लक्ष द्यायची काय आवश्यकता नाही.